जे समोरचे जे कॅमेरेवाले आहेत, प्लीज पत्रकार बंधूंना त्यांना सहकार्य करा.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून या ठिकाणी उपस्थित आदिवासींचे नेते लकी भैया जाधव आणि आता ज्यांनी झंझावाती भाषण केला ते आमचे मित्र अजिंक्य भैया चांदणे आणि उपस्थित सर्व समाज बांधवांनो, अतिशय ताकदीने हा मोर्चा निघाला. हा मोर्चा रोखण्याचा प्रयत्न झाला, पण हा आमचा ठाण्या वाघ युवराज राय सगळ्याच्या बापाला पुरून उरला आणि मोर्चा इथं कलेक्टर ऑफिसवर आणला. अरे गाड्या आडव्या घातल्या, रिक्षे आडवे घातले, स्टेजला विरोध केला. अरे काही करा, आमच्याकडे चटई नाही तरी आम्ही जमिनीवर बसलो, पाणी नाही तरी आम्ही इथं बसलो, पाऊस आला तरी बसणार आहेत, वारा आला तरी बसणार आहेत. जिल्हाधिकारी मुख्यमंत्री कितीही दबाव आणा, या आरक्षणासाठी, हे आरक्षण वाचवण्यासाठी जीव घेणारी अवलाद नाही, पण आरक्षणाकडे जर वाकड्या नजरेने बघितलं तर डोळे काढणारी अवलाद आहे. या ठिकाणी जाहीर सांगतो. अरे झाले यांचे नाटक. देव आला की मला आरक्षण दी, देव आला की मला आरक्षण दी. अरे तुमच्या काय बापाची पेंड आहे का? पोटा भरायचं साधन आहे का आरक्षण? पोटा भरायचं साधन आहे का? अरे आमच्या या बहिणीचे चेहरे बघा, या लेकरांचे चेहरे बघा, या भिल्ल आदिवासी सगळ्या आमच्या समाजाचे चेहरे बघा. आजही आमचं जगणं कुपोषितांसारखं जगणं आहे. आजही आमच्या पोटाला एक वेळाची भाकर मिळत नाही. आजही आम्हाला नुसतं संशयावरून मारलं जातं. चोर मारा, चोर मारा, चोर मारा म्हणून म्हणून मारलं जातं. अरे आज आमची काय परिस्थिती आहे? आज या पारधी समाजाचं घर झालं होतं, किती जणांना माहिती इथं? कोण आलं होतं धावून? हा ठाण्या वाघ Deepak Kedar धावून आला होता.
हा ते म्हणलं ते खोक्यान तुम्ही बघा, ते खोक्याचं तुमचं चालू द्या, त्याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही. पण पारधी समाजाचं घर जाळलं त्याला असणार आम्ही सोडणार नाही, हा इशारा त्या ठिकाणी जाऊन देण्याचं काम आम्ही केलं. अरे दोन वर्षाचं लेकरू यांनी काही वर्षापूर्वी आपटून मारलं. आम्ही विचारलं रे बाबा एवढं पाप काय केलं आम्ही? ते म्हणे गावातलं बकर चोरलं. पा यांच्या अवलाद कोणी नाही आमच्या समाजासाठी जाऊ नये, कुणाला आमच्या वेदना कळत नाही, कुणाला आमचे प्रश्न समजत नाही, पाण्यावरचं झोपडीवरचं जगणं आम्हाला कुणाचं कळत नाही. वन विभागात गेलो की त्यांनी हकलायचं. पोलिसांच्या जेलमध्ये सगळ्यात जास्त कोण तर आदिवासी. प्रत्येकाचा माणूस जेलमध्ये आहे का नाही हात वर करून सांगा, आहे का नाही? हे जेलचं जगणं आम्ही जगतोय. पहा ते करून जाणारे जाते म्हणते ना, आम्हालाच टाकते. ते सोनार बी झालाय परेशान आता. मला याच्या आधी पारधी समाजाचे फोन यायचे, पण आता सोनाराचे फोन येतील. बाई वाचवा म्हणे पोलीस उचलून न्यायला लागले, त्यांनी मोर्चा काढाव का? अरे सगळ्यात जास्त चोर तुम्ही, आमच्या टॅक्सचा घामाचा पैसा चोरणारे सगळे त्या ठिकाणी बसलेले हे चोर आहेत. आम्ही चोर नाही, तुम्ही आमचा हक्क चोरलाय, तुम्ही आमचा अधिकार चोरलाय, तुम्ही आमच्या असणाऱ्या बापाने दिलेला आमचा जल जमीन माती सगळं चोरलंय. तुम्ही चोर आहेत, या देशाचे मालक आम्ही आहेत, दुसरं कोणी नाही. हा काय झालंय? बर कळालंय कळालं. या नंदुरबारला मी बघितलं, आमचे लकी भाऊ त्या ठिकाणी जाऊन आले, मी बी जाणार. जय वाल्मी नावाचा आमचा नेता त्या ठिकाणी मारला. साडेतीन हजार विद्यार्थ्यांवरती गुन्हे दाखल केले तिथले एस पीने, कोमिंग केलंय. कोणताच माईचा लाल त्याला तिथे ठिकाणी वाचवायला आला नाही, कुणी त्यांना त्या ठिकाणी आधार द्यायला जात नाही. माणूस तुम्ही आमचा मारला, त्या आरोपीला फाशी तर देत नाही, पण त्या ठिकाणी आमच्याच लोकांना उचलून तुम्ही जेलमध्ये टाकता. आदिवाशांनो, अभ्यंतर या ठिकाणी आलाय, तिकडे एक जण आलाय, काय म्हणते ती म्हण आहे ना, किधर भी देखना, काय म्हणतात त्याला, एक डोळा एकना किधर भी देखना.
मोठ्या मोठ्या चष्म्याचे आले, तिकडे गेले, पण मी देणार मी देणार, पण देणार का नाही, देणार का नाही, देणार का नाही. अरे तू काय देणार आहे? तुझा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमच्या पाठीशी. एक डोळा व्याकना की दरवी देखना, आणि त्याच्या बाजून बाजूला एक झिंगाळ उभा असते, हो साहेब, हो साहेब. अरे काय चाललंय? त्याला आर एस एसने सुपारी दिली, आदिवासीचं आरक्षण खा, ते जाऊन तिकडे उभा राहिलाय. अरे ते बंजारा समाज, धनगर समाज निरागस लोक आहेत, त्यांना येड्यात काढू नका, त्यांचे प्रश्न हरणार आहेत, मेंढपाळाचे प्रश्न आहेत, ते तांड्यावर जगतायत, त्यांना असणारा तुम्ही न्याय द्या. पण एक लक्षात ठेवा, देवेंद्र फडणवीस एस सी आणि एस टीचं आरक्षण हे भीक नाही, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला अधिकार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. आणि बाबासाहेब हयात असताना जर मूळ आरक्षण कोणतं मिळालं असेल तर ते मूळ आरक्षण आहे एस सी आणि एस टीचं. करू दे त्याला काय करायचं, टरबुजाला गाड्या घालतोय मध्ये टरबुजा, ते काय करणार आहे गाड्या घातल्याशिवाय? मग मला कोणतरी आणून दिली गलूर, मला म्हणे हाणार, म्हणजे दगडच नाही. अरे दगडाच्या गलुरी आल्यावर काय खरं नाही. अरे हे अवलाद लय डेंजर आहे. या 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 नरगीची शिर तोडावं लागती तरी आम्ही थांबत नाही, ती अशी आमची अवलाद आहे.
माणसं कवानं खुणा करून जाते, तिच्या मेळ लागायचं नाही.
वा,
असे एसटीचे.
आमच्या नसा कापते, गुडघ्याच्या त्या घुटणे फोडते, नाही आम्ही ऐकत नसतो. देश आमचा, बापाने संविधान आमच्या लिहिलंय, आमचा कोणी बाप होऊ शकत नाही. आमचा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, दुसरं कोणीही नाही. राज्य बिरसा मुंडांनी या ठिकाणी निर्माण केला हा देश. अण्णाभाऊ साठेंचे असणारे विचार तुमच्या पाठीशी आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान तुमच्या पाठीशी भक्कमपणे. आम्ही समाजाला टार्गेट करायला आलेलो नाहीत. आमच्या लकी भाऊनी फक्त हजार लोक घेऊन कुठं घुसले होते? मंत्रालयाला घुसले होते. त्यांना अलीकडे नाशिककडे अडवलं, त्यांना माहित होतं हजाराच आहेत, पण यांच्या खिशातून गलोरी निघल्या रे निघल्या, ते लाख व्हायला तयार लागणार नाही.
आता विनंती, नाही नाही एकच रस्ता जाम होता. अरे काय छाता नाही का काय? अरे काय बोला नाही, शिनाला डेंजर आहे आमचा. मुखी तर सोडा, शिन्यानीच पालत करू, टेन्शन घेऊ नका. ए आमची जमात काय खाणारी तुम्हाला काय करायचं? पिंजरा आणलाय का? तात्या पिंजरा दाखवा, टरबूज घालायचंय त्याच्यात.
उठा उठा.
तात्या पिंजरा. ए फडणवीस, ए फडणवीस, पिंजरा बघ. जय नाटक केले, हक्क अधिकार जर हिसकावून घेतले तर फडणवीस या पिंजऱ्यात घातल्याशिवाय राहणार नाही.
बसा खाली बाबा, बाबा बसा खाली.
बसा बसा, ठीक आहे. तिकडून एक पिंजरा उठला, एकच घालायचा, एकच घालायचा. त्यांना वाटलं आणखी दुसरा घालायचा का? जाऊ ते चिल्लर येते, आमदार बिमदार चिल्लर असतो. अरे आम्ही लकी भाऊ, आमदार खासदार मंत्री आमच्या पुढे काही करत नाही. समाज आणि बाबासाहेब आमच्या मागे, सत्ता झुकल्याशिवाय आमच्या पुढे राहत नाही. हे आमदार खामदार ते कुठले बघितले त्यांनी काय होत नाही. पण तुम्ही एक लक्षात ठेवा, मतदान केलेला आमदार आलाय का इथं? आलाय का? नाही. बरं, मी उभा राहिलो तर मला मतदान करणार नाही, कारण रेट चालतोय दोन हजाराचा. चित्रे आमच्या लक्की भाऊने या नाशिकच्या गेटवर उभा राहून सांगितलं, बेटा जर फडणवीस भेटला नाही, मुख्यमंत्री जर भेटला नाही तर या देशातले रेल्वेचे रूळ उकळून फेकू. ही आदिवासीची जमात आहे. तुमच्या मुंबईचं पाणी बंद करून टाकू. अरे असल्या पुरात सगळे पळत येत, आम्ही अवलादी पळत नाही. आमच्याकडे लय वेगळ्या कला आहेत. कुठं काय ठोकायचं आम्हाला चांगलं माहित आहे. हे म्हणतो अमुक ठोकू, ते म्हणतो तुमक ठोकू. अरे आमच्या बापाचा आरक्षण वाचवण्यासाठी सगळ्यात मोठा खुंटा ठोकला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आम्हाला तिकडे बोलत होते, म्हणे भाई आम्हाला पाठिंबा द्यायला या, मीडिया आहे, मोठा स्टेज आहे. अरे म्हणलं ही अवलाद बाबासाहेबाची अवलाद आहे. बाबासाहेबांच्या लेकरासाठी लढणार आणि वेळ आली तर मरणार हा Deepak Kedar आहे, पॅन्थर आहे.
त्याच्यामुळे तुम्ही म्हणत असाल तिकडे येऊ गेलाय, एक डोळा हकना किधर भी देखना, त्याला घाबरू नका. इकडे हो पट्ट्या आलाय, कुणाच्या बापाला आता घाबरायचं नाही. आरक्षण मध्ये किती काही करू द्या, एंट्री होतच नाही. यांना राजकारण करायचं मताचं. फडणवीसांना निवडणुका जिंकायचं, जाती जातीत भांडण लावायचे. पण तुम्हाला मी मानलं बाबा, आज अनेक जणांनी षडयंत्र रचलं होतं. त्यांना वाटलं चार गाड्या घालावा, एखादी गाडी फोडतील. बोगस आदिवासी बी आलेत का? हा पा युवराज राव मोर्चा घेऊन आहेत म्हणून बोगस आदिवासींनी पैसे गोळा केले. त्यांना सांगितलं पाच लाख रुपये जमलेत किती, आणि ते घ्या पण मोर्चा काढू नका. अरे हे ढाण्या वाघ आमचा युवराज बाबासाहेबाचं लेकरू आहे. या पाच लाखावर या पाच लाखावर उभ्याने मुतणार आहे. या ठिकाणी पैशाची किंमत नाही, समाज सगळ्यात आधी आहे. अरे काय लेकर ते, हे काय लेकर ते, उभा राहा बाबा, हे जगणं बघा, हे पाला पाचोळ्यातलं जगणं आमचं. अरे तुम्हाला नुसतं आरक्षण पाहिजे, आरक्षण पाहिजे, पण आमचं जगणं बघितलंय का? अरे आमचा जय वाळवी मारला, आमचे लोक जेलमध्ये घातले, गावची गाव आमच्या समाजावरती तुटून पडलं. आजही आम्हाला शिक्षण भेटत नाही, आजही आमच्या दारात संडास बाथरूम नाही, आजही आमचं जगणं जनावरांसारखं आहे. अरे कुत्र्यासारखं आम्हाला मारलं जातं, जनावरांसारखे लोक तुटून पडतात. अरे आमच्या घरात अन्न पाणी काही बघत नाही, ताकदीने येतात आणि आमच्या झोपडी जाळून टाकतात. गेल्या वेळी मी ते जळालेलं घर बघायला गेलो, अरे शेळ्याचे करड सुद्धा यांनी सोडले नाही, त्यांना सुद्धा आग लावली. शाळा आमच्यासाठी नाही, शिक्षण आमच्यासाठी नाही. या या बहिणींचं दुःख अफाट आहे. आजही त्यांना स्वातंत्र्य कुठे हे सांगता येत नाही. अरे तुम्हाला लाज वाटली पाहिजे आमच्या हक्काचा हिसकून घेताना. आमच्या बापाने अनेक कसोट्या पार करून आम्हाला आरक्षण दिलं. आज आमच्या समाजाला आळळ करून मारलं जातं. अरे आम्ही केस करायला गेलो तर हे पोलीस आमच्या क्रॉस केस करून जेलमध्ये टाकतात, न्याय सुद्धा आम्हाला मिळत नाही. अरे आमचं जगणं किती भयंकर आहे, आमचं जगणं यांना का दिसत नाही? अरे कुणाच्या काटाळूवर चाललो आणि काळा निघाला फडणवीस, अरे कुठं पाप भोगणार आहे तो? आमचं जर आरक्षण फडणवीस हिसकावून घेतलंस ना, तर या महाराष्ट्रात उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. हा एस सी एस टीचा खचून जायचं नाही. आम्ही तुमच्या पाठीशी जीवाला जीव द्यायला उभा आहे. आपला कोण आणि बाहेरचा कोण हे शिका, तुमच्यासाठी लढणारा कोण हे शिका, तरच आपला इथं विजय होईल. नाही तर मिळालेलं बाबासाहेबांनी दिलेलं हिसकावून घेतील. तो आला होता चिरकुट लक्ष्या. लक्ष्या माहिती नाही, एक नवीनच आलाय, माहित आहे का नाही लक्ष्या? तुम्ही तर एवढे हुशार आहेत, लक्षाची आवडी बी तुम्हाला माहित आहे. तुमचा लय डेंजर कारभार आहे. मी म्हणलो लक्ष्या, ते म्हणतो वडापाव. मी म्हणतो लक्ष्या, तर ते म्हणतो आवडी. अरे लक्षाला सांगितलं मी, इशारा दिला, एस सी मध्ये कुणाची एंट्री होणार नाही, ना नाभिक येणार ना धोबी येणार. एस टी मध्ये कुणाची एंट्री होणार नाही. एक सामूहिक एल्गार आहे, तुम्हाला काय करायची ते करा. एस सी आणि एस टीच्या आरक्षणाकडे वाकड्या नजरेने बघितलं तर डोळे काढल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा इथून देतोय. फडणवीसांना इशारा आहे की आमचे छोटे छोटे आंदोलन सुरू आहेत, पण आम्ही जर मुंबईत घुसलो रे घुसलो हा मग कोण राहील? मग हे मुंबई पलीकडे पालघर बी आपलंच आहे, वसई विरार बी आपलंच आहे, नाशिक जवळच आहे, नंदुरबार तर पटकनच घुसता येते. अरे बाबा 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 बाबा, मुंबई मुंबई हमको जम गई नहीं, हमारे बाप की बन जाएगी मुंबई.
मुंबई हमको जम गई.
पुन्हा जर आम्ही घुसलो तो आंदोलनासाठी नाही घुसणार, मुंबई ताब्यात घेणार, मंत्रालय ताब्यात घेणार, वर्षा बंगला ताब्यात घेणार. आणि बाबा हो, तसं बी आम्हाला बाथरूम नाही, सगळा मुंबईचा खेळ खंडोबाच करून टाकू. कुठं बी पोच त्या आईला काय करायची ते करा. आणि मुंबईला जर नाही ऐकलं तर मग संसद सुद्धा आम्ही त्या ठिकाणी आल्यावर काबीज करू शकतो. एवढी क्षमता जर कुणात असेल, होय बीडमध्ये आम्ही कमी असो, महाराष्ट्रात सुद्धा आम्ही कमी असो, पण देशात जर सगळ्यात जास्त कोण असेल तर एस सी एस टी आदिवासी आहे.
आमच्या ताकदीला कुणी ललकारू नका. आमच्या ताकदीचा कुणालाही अंदाज येणार नाही. ही जमात सगळ्यात पॉवरफुल जमात आहे. या पॉवरफुल जमातीच्या नादी लागू नका. हा पॅन्थरचा ठाण्या वाघ या जमाती सोबत उभा आहे. हेच असणारा इशारा या मनुवाद्यांना देतो. आणि आमच्या नंदुरबारच्या बांधवाचे मला फोन आले, त्यांना सुद्धा सांगतो की तिकडं सुद्धा आम्ही लक्की भाऊ येणार आहे. लक्की भाऊ, तुम्हाला सॅल्यूट आहे, तुम्ही हा लढा उभा केला. त्या तिरक्या डोळ्याचं टेन्शन घेऊ नका, त्यासाठी आम्ही खंबीर आहेत. त्या फडणवीसचं बी टेन्शन घेऊ नका. पण आदिवासी बांधवांनो, ही एकजूट तोडू नका. आमचे नंबर घ्या. तुमच्यावर कुठं अन्याय अत्याचार झाला तर त्या ठिकाणी धावून येण्याचं काम हा पॅन्थर केल्याशिवाय राहणार नाही. आमच्या युवराजला मी सलाम करतो, जय भीम करतो की त्यांनी हा लढा उभा केला. आदिवासीचं आरक्षण अबाधित राहील, संविधान जिंदाबाद राहील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आरक्षण जिंदाबाद राहील. या ठिकाणी फक्त ताकदीने उभा राहा, कोणताच मायचा लाल आमच्या आरक्षणात घुसू शकत नाही. एवढी ताकद एवढं सांगतो आणि थांबतो. जय भीम. सगळे हात वर करा, हाताच्या मुठ्या बांधा आणि असा आवाज काढा. माझ्या डोळ्यातले अश्रू दिसलेत ना तुम्हाला? जोरात बोला ना बाबा. हो, तिकडे तर बळजबरी मादी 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 पाचशे रुपयात नेलं की. अरे इकडे हक्कासाठी लढा, हात वर करा. जय भीम, जय भीम, जय आदिवासी, जय आदिवासी, जय आदिवासी. एस सी एस टी आरक्षणाचा, एस सी एस टी आरक्षणाचा, आरक्षण जिंदाबाद, संविधान जिंदाबाद. जय भीम.